डहाणू तालुक्यातील वानगाव जवळच्या गोवणेच्या चंद्रानगर येथे प्रेमगंगा मित्रमंडळ कोणतेही सण उत्सव असो, सर्व गावकरी एकत्रित येऊन पारंपरिक पद्धतीने व मोठ्या उत्साहात सण साजरे करत असतात. यावर्षी आपल्या सार्वजनिक गणेश उत्सवात या मंडळाने 22व्या वर्षी राज्यात सुरू असलेल्या पोलीस भरतीबाबत गणपती बाप्पासमोर देखावा तयार करून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांना आत्मविश्वास वाढावा याकरिता गणेश मंडळाने प्रयत्न केले. अनेक ठिकाणी विविध सामाजिक संदेश देणारे या गणेश उत्सवात देखावे तयार केलेले पाहिले असतील, परंतु तरुणांना मार्गदर्शन व प्रेरणा म्हणून आपल्या भक्तांना व आपल्या मुलाबाळांना, नातेवाईक मित्रांना चांगला संदेश जाईल या हेतूने हा प्रयत्न करण्यात आला. या देखाव्यामध्ये पोलीस भरती दरम्यान घेण्यात येणाऱ्या परीक्षा, यात खास करून गोळाफेक व धावण्याच्याही स्पर्धा होत असल्याने हुबेहूब महाराष्ट्र पोलीस भरती क्रीडा संकुल तयार करण्यात आले. विशेष म्हणजे हे देखावा तयार करणारे तरुण देखील स्वतः पोलीस भरतीसाठी तयारी करत असल्याचे समजले. तसेच आजच त्यांची मुंबई येथे ग्राउंडवर परीक्षा देखील असल्याचे समजले. खरं म्हणजे प्रेमगंगा मित्रमंडळ चंद्रनगर येथील या मंडळाचे कौतुक करू तितके कमीच आहे. हुबेहूब महाराष्ट्र पोलीस भरती क्रीडा संकुल उभारले. या संकुलनामध्ये आपल्या पोलीस भरती दरम्यान होणाऱ्या विविध परीक्षा, यामध्ये गोळाफेक तसेच धावण्याच्या स्पर्धा होत असतानाच्या हुबेहूब चित्र दाखवण्यात आले. आणि याच प्रेमगंगा मित्रमंडळाच्या आयोजित सार्वजनिक गणेश उत्सवात आमच्या Palghar News Networkने भेट दिली. या प्रसंगी काय सांगितले पहा.
माझं नाव चंद्रकांत बच्चू भुसारा आणि आम्ही आमच्या मंडळाचं नाव प्रेमगंगा मित्र मंडळ चंद्रनगर. आम्ही सध्या जो गणेशोत्सव साजरा करतो आहे, जवळजवळ 22 वर्ष झालीत आम्हाला हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतो. आणि अनेक आम्ही असे उपक्रम राबवले या गणेशोत्सवाच्या माध्यमातून. आणि यावर्षी 2024 साली हा अनोखा असा उपक्रम आम्ही हाती घेतला. पोलीस भरती सध्या सीझन चालू आहे. युवा तरुण पिढी खूप जोमाने मेहनत करून पुढे जाण्यासाठी पोलीस भरती सराव करत आहेत. त्यांना प्रेरणा मिळावी, स्फूर्ती मिळावी, त्या उद्देशाने आम्ही हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि आपले जे पोलीस बांधव आहेत ते आपल्यासाठी खरोखर खूप मेहनत करून झटतात. त्यांना खाण्यासाठी पण टाईम नसतो आणि त्यांना खरोखर एक मार्गदर्शक आणि मानवंदना म्हणून हे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. इथे जी प्रतिकृती दिसते ती आमच्या गावातीलच पोरांची ही प्रतिकृती आहे आणि त्या पोरांनी खूप मेहनत करून हे डेकोरेशन केलेलं आहे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.